येरोळ गट व गणातील काँग्रेसचे सर्व उमेदवार विक्रमी मताने विजयी होणार, खासदार डॉ. शिवाजी काळगे. दैठणा येथे काँग्रेसची प्रचारसभा. येरोळ गट व गणातील काँग्रेसचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा ठाम विश्वास खासदार डॉ. शिवाजी काळगे यांनी व्यक्त केला. दैठणा येथे झालेल्या काँग्रेसच्या जाहीर प्रचारसभेत ते बोलत होते. सभेला काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉ. काळगे यांनी केंद्र व राज्य सरकारच्या धोरणावर टीका करत शेतकरी, कष्टकरी, युवक व महिलांच्या प्रश्नाकडे सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचे सांगितले. काँग्रेसने नेहमीच सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम केले असून स्थानिक स्वराज्य संस्थांमधून विकासाला चालना देण्याची भूमिका पक्षाची असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. येरोळ गट गणात काँग्रेसच्या उमेदवारांना जनतेचा भक्कम पाठिंबा मिळत असून मतदारांमध्ये बदलाची तीव्र इच्छा आहे. या निवडणुकीत काँग्रेसचे सर्व उमेदवार विजयी होतील आणि विकासाची नवी दिशा मिळेल असा विश्वास डॉ. भातांब्रे यांनीही व्यक्त केला. या प्रसंगी संजय बिराजदार, रमेश सोनवणे, प्रभाकर बंडगर, दिलीप ढोबळे, रामकिशन गड्डीमे, चक्रधर शेळके, प्राध्यापक शिवाजी जवळगेकर, महादेव आवाळे, ज्येष्ठ नेते DN Shelke यांनी मनोगत व्यक्त केले. तर या प्रसंगी तालुकाध्यक्ष आबासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचलन नारायण कांबळे यांनी तर आभार पत्रकार रमेश मुळे यांनी मानले. या प्रसंगी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की जे काही आमचं सेवेचं व्रत आहे, डॉक्टरकी आहे, ते करता करता हे करण्याची गरज काय? ज्या पद्धतीनं आता चक्रधरजीने सांगितलं की काय आपले विचार होते आणि कुण्या दिशेनं आपल्याला हे घेऊन चालले, निश्चितच आज काही लोकांना समजत नसल, पण येणाऱ्या काळामध्ये जेव्हा त्यांच्या लक्षात येईल तेव्हा फार उशीर झालेला असणार आहे. कुठंतरी या गोष्टी बदलायला पाहिजे. म्हणून खरं तर आमचं जे काही काम आहे त्या कामातला वेळ काढून या गोष्टीसाठी आम्ही वेळ देत आहोत. DN दादा त्या दिवशी हिप्पळगावला प्रचाराचा नारळ फोडलं, त्या दिवशी देखील मी होतो. जवळजवळ 50-55 वर्ष तुम्ही या समाजसेवेसाठी घातलं, गावासाठी काय काय केलं तळमळीनं सांगत होतो. रमेश सोनवणे बद्दल बोलले, आजही त्यांना आपण पाहिलं असाल या पायऱ्या चढून वर येता येत नव्हतं, पण त्यांची तळमळ बघा, काय पाहिजे त्यांना आपल्याकडून.
कुठेतरी आपण सर्वांनी हा विचार करण्याची गरज आहे. सांगता सांगता बडगर सरांनी सांगितले की थोडं उमेदवारी मी नग म्हणलाल तो म्हणले, तुम्ही जसं नग म्हणलाल तो त्याच्यापेक्षा जास्त काळगे सर नग म्हणलाल तो. त्यांना तयार करणारे इथं मागे बसले हो का सतीश बिराजदार सर. जे नग नग म्हणताय का त्यांना लई मतांनी निवडून येते. आणि भीमाशंकर सारखे, आमच्यासारखे, आपल्या सुका पाटलासारखे तयारी केलेल्यांना मिळत नाही. तरी देखील सर आम्ही या यंत्रणेत आहोत, कारण काँग्रेस हे शेवटी त्यागाचं प्रतीक आहे आणि आम्ही काही स्वार्थासाठी पक्षामध्ये नाही. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो, काळगे सर असतील, मी असेल, तुम्ही असाल, आपल्याला काय निवडणुका लढवून निवडून येऊन ना गुत्तेदारी करायची आहे ना कोणाचा टक्का पाहिजे आम्हाला. वेळ बराच झालेला आहे. डीएन दादाला आपल्याला ऐकायचंय, आदरणीय काळगे सरांना आपल्याला ऐकायचंय. बऱ्याच जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही फिरत आहोत, पण शेवटी कसं आहे, आपला तालुका, आपला दैठणा, बोलता बोलता सांगितलं गेलं की थोडंसं दैठण्याकडून मागच्या काळात काही झालं असेल, पण या वेळेला मला असं वाटतंय की 90% मतदान या आमच्या दोन्ही भगिनीला होणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही.
एकमत डिजिटलसाठी शकील देशमुख, शिरूर अनंतपाळ.
Thanks for watching Ekmat Digital.